नक्कीच या दसरा मेळाव्याला आल्यानंतर मुंडे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. खरं तर घरून निघतानाच मनात असं हे वाटत राहतं की बाबा आपल्या दसरा मेळाव्याला साहेब नाही.
नमस्कार, मी उद्धव नागरे, कव्हरेज डॉट कॉमचा प्रतिनिधी. आज आपण भगवान भक्तीगड सावरगाव या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातून तमाम मुंडे भक्त, भगवान भक्त या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांची संवाद साधूया आणि ते कुठून आले त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. आपलं नाव सांगा आणि आपण कुठून आले ते सांगा.
माझं नाव अभिषेक नामदेव मुंडे, सिंदखेड राजा मतदारसंघ, लोणार तालुका. तिथून आम्ही दरवर्षी येतो. याही वर्षी पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत.
आपण कुठून आलात?
माझं नाव राजू भिकाजी कायंदे, लोणार सरोवर इथून आलेलो आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी दसऱ्याला आलेलो आहे आणि आमच्या गावामधून भरपूर पब्लिक आलेली आहे आणि आपणही या. ओके.
आज बघू शकता आपण तमाम महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी मुंडे भक्त आणि भगवान बाबाजी भक्त आलेले आहेत आणि आज यांना पंकजताई यांच्या विचारांचं सोनं लुटायचं आणि पंकजताई यांना काय आदेश देणार आहे वर्षभरासाठी हे आपण या ठिकाणाहून ऐकणार आहोत. आपण त पुन्हा एकदा काही भक्तांसोबत बोलूया. आपण ला नाव सांगा आणि आपण कुठं आलाय?
सर, माझं नाव भगवान जाधवर, मी धाराशिवून आलेलो आहे आणि दरवर्षी पण येतो. जसे मुंडे साहेबाला पण येतो तसंच ताईंना पण येत आहे आणि ताईंचे विचार पुढल्या एक वर्षापर्यंत जोपण्यासाठी आम्ही इथे येत असतो सर.
बघूया या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्यातून जे भक्त आलेत यांच्या प्रतिक्रिया आपण घेत आहोत. मामा, आपण कुठून आला आहेत?
वाक्य वाक्य द देऊळगाव तालुका.
आपण किती वर्षापासून या ठिकाणी येत आहेत?
दरवर्षी येतो.
आपलं नाव सांगा.
मी मी गणेश वाघ, अ, देऊळगावराजा तालुक्यातून आलेलो आहे. प्रत्येक वर्षी मी या दसरा मेळाव्याला या ठिकाणी येत असतो. पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी येत असतो.
या ठिकाणी बघूया आपण विविध आपण भगवान बाबा भक्त आणि मुंडे भक्तांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आणि या ठिकाणी आज पंकजताई यांच्या नेतृत्वामध्ये भव्यदिव्य असा मोठा दसरा मेळावा होणार आहे आणि पंकजताई त्याचबरोबर बंधू Dhananjay Munde सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. बघूया अजून आपण भक्तांच्या काही प्रतिक्रिया घेऊयात.
अमर रे अमर रे अमर रे अमर रे पंकजाताई साहेब तुम आगे बढ़ो, Dhananjay Munde साहेब तुम आगे बढ़ो. नक्कीच या दसरा मेळाव्याला आल्यानंतर मुंडे साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. खरं तर घरून निघतानाच मनात असं हे वाटत राहतं की बाबा आपल्या दसरा मेळाव्याला साहेब नाहीत, पण कुठंतरी मनाला समजावून आपण येतो की बाबा साहेबांचेच विचार घेऊन आपल्या पंकजाताई आपल्यासमोर बोलणार आहेत. त्यामुळं सर्व समाज, त्यांचे सर्व जाती धर्मातले लोक इथं पंकजाताईचे विचार ऐकण्यासाठी दरवर्षीप्रमाणे येतात.
बघू शकता आपण या ठिकाणी मुंडे भक्तांच्या आणि भगवान बाबा भक्तांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि आज बघूया दिवसभर आपण हे भक्त कशा प्रकारे ताईंचं भाषण ऐकतात आणि वर्षभर जो आदेश ताई देणार आहेत आणि कसा पाळतात हे आपण या ठिकाणी आपल्याला आज कळणारच आहे.
Sunday to Monday, Sunday to Monday, Jai Gopinath, Jai Gopinath.